आजीच्या गोष्टी.
संध्या बोलत असताना ती थरथर कापत होती. असं वाटत होतं तिच्या मनावर एक प्रचंड मोठा आघात झाला आहे. तो चेतन आणि ओंकारची नजर संध्याच्या फाटलेल्या कपड्यांवर गेली. ती त्या अंधारातही तिचं शरीर तिच्या दोन्ही हातांनी झाकायचा प्रयत्न करत होती. ओंकारने लगेचच त्याचं शर्ट काढून ते संध्यावर चढवलं. तिच्यासोबत नेमकं काय घडलं असावं याचा अंदाज एव्हाना ओंकार आणि चेतन या दोघांनाही आला होता. पण हे सगळं केलं कोणी? त्या भाई नाईकाने? हे केवळ अशक्यच होतं. भाई नाईकाच्या गोष्टीला बराच काळ उलटला होता. तो जर जिवंत असता तर त्याने एव्हाना वयाची शंभरी आरामात पार केली असती. पण मग संध्याने त्याचं नाव का घेतले? तेवढ्यातच जितेंद्रची एक जोराची किंकाळी यांच्या कानी पडली. तुम्ही इथून निघून जा, नाहीतर तो तुम्हाला मारून टाकेल, संध्या रडत रडत म्हणाली. ओंकार आणि चेतन यांनी त्यांच्या टॉर्चचा उजेड जितेंद्रकडे फिरवला. जितेंद्र जमिनीवर पडला होता आणि त्याच्या छाताडावर एक बाई बसून जितेंद्रच्या शरीराचे जिवंतपणीच तिच्या तोंडाने लचके तोडत होती. त्या बाईचं तोंड रक्ताने माखलं होतं, पण जितेंद्र अजूनही जिवंत होता. त्याची जगण्यासाठीची धडपड अजूनही सुरूच होती. तो हातपाय मारत त्या बाईला स्वतःच्या शरीरापासून लांब करायचा प्रयत्न करत होता, पण ती बाई एखाद्या जळवाप्रमाणे जितेंद्रला चिकटून राहिली होती. चेतन आणि ओंकारला लवकर काहीतरी करावं लागणार होतं, नाहीतर त्या बाईने जितेंद्रचा जीवच घेतला असता. चेतनची नजर तिथल्या हॉल सदृश्य खोलीवर गेली. तिथे भिंतीवर दोन कुऱ्हाडी अडकवलेल्या होत्या. चेतनने एक दीर्घ श्वास घेतला आणि तो मनाशीच म्हणाला, जितेंद्रच्या शरीराचे जिवंतपणे लचके तोडणारी ही कोणी सामान्य बाई असूच शकत नाही. मित्राचा जीव वाचवण्यासाठी मला त्या शैतानी शक्तीचा नाश करायलाच हवा. चेतनने टॉर्च त्याच्या दातात पकडली. चेतन धावत त्या भिंतीजवळ गेला. त्यांनी जोर लावून तिथे अडकवलेली कुऱ्हाड बाहेर खेचून काढली. चेतनचे हात थरथरत होते, पण त्याला हे करावंच लागणार होतं. त्याने धावत जात ती कुऱ्हाड त्या बाईच्या मानेवर मारली. तो वार इतका अचूक बसला होता की त्या बाईचं शिर कोलांट्या खात काही फूट दूर जाऊन पडलं. त्या बाईचं गुडघ्यांवर बसलेलं धड अजूनही तसंच होतं. जितेंद्रने त्यावर लाथ मारून ते त्याच्यापासून लांब ढकलून दिलं. जितेंद्रच्या हाताचे, खांद्याचे, छातीपोटाचे असे जवळपास 5 ते 6 लचके त्या बाईने तोडले होते. पण सगळ्यात मोठी गोष्ट ही होती की जितेंद्र अजूनही जिवंत होता. चेतनने जितेंद्रला हात देत त्याला त्याच्या पायांवर उभं राहायला मदत केली. चला, आपण इथून निघायला हवं, चेतन म्हणाला. पण ओंकारची नजर अजूनही त्या बाईच्या शीर नसलेल्या शरीरावरच खिळून होती.
चेतन, जरा तुझ्या पाठी त्या बाईच्या शरीराकडे बघ, ओंकार त्या शरीराकडे बोट दाखवत म्हणाला. तसंच चेतन आणि जितेंद्र दोघांनीही पाठी वळून त्या शरीराकडे पाहिले. त्यांची तोंड खुलीची खुलीच राहिली. हे कसं शक्य होतं? त्या बाईचं शिर नसलेलं शरीर अजूनही जिवंत होतं. त्याचे अजूनही श्वास चालूच होते. त्यामुळे ते शरीर तिच्या प्रत्येक श्वासाबरोबर हलत होतं. चेतन, मार मार त्या बाईला, तिच्या शरीराचे तुकडे तुकडे करून टाक, ओंकार ओरडला. मित्रांचा तो आरडाओरड, समोर श्वास घेत पडलेलं ते शिर नसलेलं धड, चेतनच्या शरीरातून एक शिरशिरीच निघाली. चेतन जोरात ओरडला आणि त्याने ती कुऱ्हाड त्या शरीराच्या छातीत मधोमध मारली. पण आश्चर्य ते काय, त्या शरीराने अजूनही त्याचा प्राण सोडला नव्हता. चेतनने तिच्या शरीरात रुतलेली कुऱ्हाड पुन्हा एकदा खेचून बाहेर काढली. चेतन त्या कुऱ्हाडीने तिच्यावर पुन्हा एकदा वार करणार तोच तिच्या दोन्ही हातांनी मिळून ती कुऱ्हाड हवेतच पकडली. हे कसं शक्य होतं? त्या मुंडकं नसलेल्या शरीराला चेतनचा तो वार दिसला कसा? चेतनने त्या बाईच्या लांबवर पडलेल्या त्या मुंडक्याकडे पाहिले. त्या बाईच्या शरीरावर अजूनही तिच्या मुंडक्याचा, तिच्या डोक्याचा ताबा होता. ते तिथूनच जोरजोरात हसू लागलं. हे सगळं चेतनचं लक्ष विचलित करण्यासाठी पुरेसं होतं. त्या शरीराने चेतनच्या हातातील कुऱ्हाड जोरात खेचली आणि काही कळायच्या आतच तिने चेतनचं शिर धडावेगळं केलं. समोरचं दृश्य पाहून जितेंद्रचे हातपायच सुन्न पडले. त्याच्या अंगातील राग उफाळून आला होता. त्याचा मित्र चेतन आता त्याच्याशी कधीच बोलणार नव्हता. तो या जगातून कायमचा निघून गेला होता, तेही फक्त काही सेकंदातच. डोक्यात बदलेची भयानक भावना घेऊन जितेंद्र धावत काहीसा धडपडत त्या जमिनीवर पडलेल्या बाईच्या मुंडक्याजवळ आला. ही तीच बाई होती जिने भाई नाईकाच्या घराची वाट लावली होती. तिच्याकडे काळ्या विद्या होत्या. कदाचित त्या विद्येच्या जोरावर ती अजूनही तिथे जिवंत राहिली होती, पण आता नाही. जितेंद्रने खाली पडलेल्या त्या बाईचं मुंडकं आपल्या हातात उचलून घेतलं. तो ते जोरजोरात भिंतीवर आदळू लागला. पण जितेंद्रला याची जराही कल्पना नव्हती की त्या बाईचं बिना शिराचं धड हे हातात कुऱ्हाड घेऊन त्याच्या पाठून येत आहे. जितेंद्र तर त्याचा सगळा राग त्या मुंडक्यावर काढत होता. तोच त्या धडाने त्याच्या हातातील कुऱ्हाड जितेंद्रवर उगारली. कुऱ्हाडीचा तो वार जितेंद्रचंही शिर धडावेगळं करणारच होता. तोच ओंकारने धावत येत त्या शरीराला जोराचा धक्का दिला.
ओंकारने आत्ताच त्याच्या एका जिवलग मित्राला चेतनला गमावलं होतं. त्याच्यात आता अजून कोणतं दुःख सहन करण्याची ताकद मुळीच उरली नव्हती. तिथे जितेंद्रने होती नव्हती सगळी ताकद एकवटवली आणि त्याने ते मुंडकं एकदा शेवटचं एकदम जोरात त्या भिंतीवर आदळलं. एखाद्या कलिंगडाप्रमाणे त्याचे असंख्य तुकडे झाले. जितेंद्रचे हात रक्ताने माखले होते. तिघा मित्रांनी मिळून इतके वर्ष त्या भाई नाईकाच्या वाड्यावर एखाद्या सापासारखे वेटोळे मारून बसलेल्या त्या बाईला कायमची मुक्ती मिळवून दिली होती. नाईकाच्या वाड्यावरची ही भयानक लढाई आता जवळपास संपुष्टात आली होती. या सगळ्यात त्यांनी त्यांचा एक जिवलग मित्र गमावला होता. त्या वाड्यात ते मित्र ज्यासाठी आले होते त्या खजिन्याचा तर त्या वाड्यात कुठेच पत्ताही नव्हता. जितेंद्रला आधार देत ओंकार संध्याजवळ पोहोचला. जितेंद्रच्या शरीरातून बरंच रक्त गेलं होतं. संध्याची ही अवस्था काही वेगळी नव्हती. त्यांना लवकरात लवकर शहरात पोहोचून एखाद्या चांगल्या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट व्हावं लागणार होतं. ओंकारने संध्याला तिचा हात दिला. संध्या कशीबशी तिच्या पायांवर उभं राहण्याचा प्रयत्न करत होती, पण यात तिला काहीच यश मिळत नव्हतं. तिचे दोन्ही पाय थरथरत होते, कापत होते. तिच्या पायांमध्ये थोडीही शक्ती उरली नव्हती. ती तिथेच खालीच बसून राहिली. तिला तिथून घेऊन जायचा प्रयत्न करणाऱ्या तिच्या मित्रांना ती बोलली, तुम्ही निघा इथून. तुम्ही इथे जास्त वेळ न थांबलेलंच बरं. जाताना फक्त ती कुऱ्हाड तेवढी मात्र तुम्ही इथेच ठेवून जा. मला माझं एक अधुरं काम पूर्ण करायचं आहे. अधुरं काम? पण तू इथे एकटी कशी राहशील? आम्ही तुला इथून बाहेर घेऊन जातो, सगळं काही होईल ठीक. जितेंद्रला संध्यासोबत तिथे काय घडलं होतं याचा काहीच अंदाज नव्हता. माझ्यासोबत आता काहीच ठीक होऊ शकत नाही. मला आता फक्त माझा बदला घ्यायचा आहे. त्या भाई नाईकाच्या रक्ताने मला आंघोळ करायची आहे, तरच कदाचित मी पुन्हा माझ्या पायांवर उभी राहू शकेन. भाई, तो जिवंत आहे, पण मग तो आहे तरी कुठे? याच वाड्यात. तो याच वाड्यात आहे. 2 वेळा इथे येऊन माझ्या शरीराचे लचके तोडून तो गेला. मला खात्री आहे, भूक लागली की तो इथे पुन्हा एकदा येणार आणि मी आता त्याचीच वाट पाहत आहे.
नाईकांचा वाडा.
आजीच्या गोष्टी.
तुम्ही सुद्धा तुमच्या गोष्टी Bagulboowaला मेल किंवा मेसेज करू शकता.
Bagulboowa.
चॅनलवर अपलोड केलेल्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर आमच्या मेहनतीचा मोबदला म्हणून तो लाईक करून मित्रांसोबत जरूर शेअर करा. चॅनलवरचे इतर व्हिडिओ पाहण्यासाठी इथे क्लिक करा. तसेच चॅनलवरची प्लेलिस्टही चेक करा. दर दिवशी नवनवीन भूतांचे व्हिडिओ बनवून आम्ही तुमचं मनोरंजन करत राहू याची खात्री बाळगा.